नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आजच्या ब्लॉगमध्ये. आज होता शनिवार आणि आज आहे शनी आमवस्या, त्यामुळे मदन भाऊचा कॉल आला सकाळी, म्हणे आपल्याला शनी शिंगणापूरला दर्शनासाठी जायचंय. मग काय निघालो, ऊन खूप होतं, गाडीवर जाताना एकदम झाया लागत होता, त्यामुळे तोंडाला रुमाल वगैरे बांधून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. जाताना रस्त्याने एवढी ट्रॅफिक होती, खूप लोकांनी दर्शनासाठी आज शनी शिंगणापूर या ठिकाणी आलेले होते, त्यामुळे खूप ट्रॅफिक ना एक रस्ता काढत मदन भाऊनी कस तरी गाडी काढीत काढीत शनी शिंगणापूरकडे निघालो. रस्त्याने जाताना एक दोन ठिकाणी मस्त थंड उसाचा रस वगैरे घेतला आणि मग हळूहळू गाडीतून रस्ता काढत आम्ही शनी शिंगणापूरकडे निघालो. तर ट्रॅफिक बघा तुम्ही किती ट्रॅफिक होती. या ट्रॅफिक मधून जवळपास एक तास मोटरसायकल वरून लागला, तर फोर व्हीलरला किती वेळ लागला असन याचा विषयच नाही. मग एवढ्या याच्यामधून रस्ता काढत काढत गेलो. पुढे गेल्यानंतर दर्शनासाठी देखील खूप मोठी लांबच लांब रांग होती. एवढ्या रांगेमध्ये उभा राहून दर्शन घेतले. त्यावेळेस एक ज्यावेळेस दर्शन झाले त्यावेळेस फिलिंग वेगळीच होती, परंतु तोपर्यंत एवढी लोक आणि एवढे दर्शनासाठी आलेले भाविक आज शनी शिंगणापूर या ठिकाणी आले होते आणि सर्वांनाच दर्शनासाठी प्रत्यक्ष दर्शन घ्यायचे होते. त्यामुळे गर्दी बघा तुम्ही किती होती आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले होते. त्यामुळे दर्शनासाठी वेळ लागला, परंतु मुखदर्शन न घेता आम्ही बारीमध्येच दर्शन घ्यायचा निर्णय घेतला. मग काय विशेष नाही, दर्शनासाठी बारीमध्ये उभा राहिलो. चला मदन भाऊला म्हटलं चला दर्शनासाठी आपण बारीमध्ये उभा राहू आणि दर्शनाला सुरुवात झाली. बघा लोकांची गर्दी, जे बघा ते आज दर्शनासाठी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक आले होते. एवढ्या गर्दीमध्ये उभा राहून बारीत दर्शन घेण्याचा आनंद वेगळाच होता. लोक आमच्याकडे बघत होते, युट्यूबर आणि ब्लॉगर म्हणल्यानंतर लोक बघणारच ना, विशेष नाही त्याच्यामध्ये. मग काय आम्ही व्हिडिओला सुरुवात केली. अशा प्रकारे शनी शिंगणापूरचे दर्शन.